शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्याची कर्जमाफी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. या सरकारचं करायचं नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी.
आणि कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी आज मी शेतकरी गोळा केलेले आहेत. आता उन्हाच्या वेळी असे म्हातारे शेतकरी खूप आलेले आहेत, तरुण शेतकरी आले आहेत, आमचे कालदास आपे आलेले आहेत, मराठवाडा अध्यक्ष. जर कर्जमाफी नाही झाली तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू. आज मी जी ड्रेस घातला होता तो कापूस, त्या कापसाला आग लागली होती, मला आता भाजलं इथं पळवलंय मला. आम्ही जर इथून पुढे काय झालं तर सरकार जबाबदार इथून.
30 मार्च 2025 रोजी या सरकारला इशारा दिला होता, पुण्यामधून मोठा मोर्चा काढून त्यांना सांगितलं होतं की जर साखर कारखान्यामधील हवाई अंतराची अट रद्द करा, तुमच्या संपूर्ण शेतकऱ्यांचं तुम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज मुक्त करा. ह्या प्रमुख भूमिकेवर जर का तुम्ही नाही केलं तर आम्ही 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केल्याच्या नंतर शहरांना होणारा अन्नधान्याचा पुरवठा असेल, दूध असेल, भाजीपाला असेल, हा पुरवठा आम्ही थांबवू अशा पद्धतीचा आम्ही इशारा दिला होता. आज हे त्याची पहिली सुरुवात आहे. लातूर जिल्ह्यातून गावागावातून इथून पुढं आंदोलन हे गाव पातळीवर सुरू होणार आहे. गावातून येणारा दूध पुरवठाच आम्ही बंद करू, भाजीपाला आम्ही बंद करू, बाजारात येणारं अन्नधान्य बंद करू आणि शहराला मग काय तुम्ही खाऊ घालता?
कर्जमुक्ती ही एकमेव मागणी आहे.
कर्जमुक्ती ही एकमेव मागणी, कारण कर्जमुक्त करणे म्हणजे शेतकऱ्यावर पुन्हा कर्ज होणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था तयार करणं. इथं आता यावर्षी विम्याचा प्रश्न आहे.
माननीय रघुनाथ पाटलांनी सांगितलं होतं 14 एप्रिलपर्यंत जर कर्जमाफी झाली नाही तर लातूरहून बाहेर जाणारा भाजीपाला, दूध, फळ सगळे बंद करा म्हणून सांगितलं होतं.
त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. याचं कारण म्हणजे सरकार सत्तेत आलं काय कर्जमाफीच्या मुद्द्यावर. कर्जमाफी करतो म्हणले, सोयाबीनला 8,000 भाव देतो म्हणले, कापसाला 8,000 भाव देतो म्हणले, उसाला 4,000 भाव देतो म्हणले, असे आश्वासन भरपूर दिले, अशी गाजरं दाखवले, मोठे मोठे गाजरं दाखवून सत्तेत आले. सत्तेत आले सगळे विसरून गेले.